एक हातोडा घेतला आणि पत्नीच्या डोक्यात सपासप सपासप मारू लागला. हातोड्यानं एखादा दगड फोडावा असे तो तिचे डोके फोडत राहिला. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. माणूस किती क्रूर होऊ शकतो, नात्यागोत्याची देखील त्याला कधीकधी फिकीर उरत नाही. संवेदनशील माणसाच्या काळजाचा ठोका चुकवणारी एक घटना नुकतीच घडली आहे. हो, आपल्या महाराष्ट्रात. हो, त्याचीच कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघ बेटा, मी तुझ्या आईला संपवून टाकलंय, बाप आपल्या मुलाला सांगतोय. पहाटे पहाटे वडिलांचा फोन आला. मुलगा दचकून जागा झाला. वडील फोनवरून सांगत होते, बघ मी तुझ्या आईला कसं संपवलंय. एवढ्यावर हा नराधम थांबला नाही, तर त्यानं व्हिडिओ कॉल करून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्याच्या आईचे दर्शन मुलाला घडवले. कसला थरारक प्रसंग असेल. नाशिकच्या तोरणागड नगर सिडको इथल्या मुकुंदवाडी इथं राहणाऱ्या चोपन्न वर्षाचा कृष्णा निवृत्ती नाफडे याचा हा फोन होता. त्याच्या हातून एक भयानक आणि तितकीच धक्कादायक घटना घडली होती. म्हणजे घडली होती म्हणण्यापेक्षा त्यानं ती घडवली होती. आपल्याच पत्नीचा जीव घेऊन तो कुठं पळून गेला नाही की पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला नाही. उलट आपल्या मुलाला व्हिडिओ कॉल करून आईचा जीव घेतला असल्याचे भयावह चित्र त्यानं दाखवले. पहाटेच्या वेळी झोपेत असलेल्या त्याच्या मुलाची काय अवस्था झाली असेल. याच घटनेची म्हणजे या सत्य घटनेची एक धक्कादायक आणि सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत ऐका हा थरार. माणूस काय असतो आणि माणूस किती क्रूर होऊ शकतो तेच पहा या सत्यकथेत. हा आरोपी कृष्णा नाफडे पूर्वी व्हिडिओकॉन कंपनीमध्ये नोकरीला होता, पण घरी तो त्याची पत्नी लीला हिच्यासोबत राहत होता. म्हणजे घरात दोघंच राहत होते, कारण श्रेयस नावाचा त्यांचा मुलगा नाशिकला एम बी बी एसच्या चौथ्या वर्षात शिकतो, म्हणजे आता तो डॉक्टरच होणार आहे. त्याची एक मुलगी विवाहित असून ठाणे येथे अकाउंटंट आहे. काही वर्षापूर्वी कंपनी बंद पडल्याने नाफडे याची नोकरी गेली. त्याला पेन्शन म्हणून दर महिन्याला काही एक ठराविक रक्कम मिळायची, त्यावरच आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता.
दरम्यान एप्रिल दोन हजार तेवीसपासून ही पेन्शन ही बंद झाली होती. त्यामुळे तो आर्थिक संकट आर्थिक संकटात आला. या दरम्यान कृष्णा नाफडे याने बुलढाणा जिल्ह्यातील मूळ गावी जाऊन भावाकडे शेतीचा हिस्सा मागितला, पण भावाने हिस्सा नाही दिला. अर्थातच त्यावरून भावासोबत त्याचा वाद झाला, भांडण झालं. त्यांच्यातील हा वाद सुरूच राहिला. यामुळं हा कृष्णा काही दिवसापासून तणावात होता. काय करावं हे त्याला सुचत नव्हतं. आर्थिक चणचण मोठी होती. याच तणावात त्याने गाढ झोपेत असलेल्या आपल्याच पत्नीचा गळा आवळला. हो, तेवढ्यावर तो थांबला नाही. निर्दयपणा बघा, त्यानं एका एक हातोडा घेतला आणि पत्नीच्या डोक्यात सपासप सपासप मारू लागला. हातोड्यानं एखादा दगड फोडावा असे तो तिचे डोके फोडत राहिला. भल्या पहाटेच्या वेळी मुकुंदवाडी परिसरात ही घटना घडत होती. लोक सगळे शांत झोपलेले होते आणि हा कृष्णा भयंकर कृत्य करीत होता. रक्ताच्या थारोळ्यात लीला निपचित पडली होती. तिला जीव केव्हाच गेला होता. एवढे भयानक कृत्य करून झाल्यावर देखील हा कृष्णा कुठे पळून गेला नाही. पुरावा नष्ट करण्यासाठी त्यानं काहीच प्रयत्न केला नाही. उलट एखादा मोठा पराक्रम केल्यासारखं त्यानं नाशिक इथं शिक्षणासाठी असलेल्या आपल्या मुलाला व्हिडिओ कॉल केला. पहाटे पहाटेच्याच वेळेला वडिलांचा फोन आल्यानं हा म्हणजे तो मुलगा काहीसा गोंधळला. नक्की आपल्या घरात काय झाले म्हणजे तो काहीसं तो घाबरला देखील. पहाटे पावणे पाच वाजता आरोपी कृष्णा नाफडे याने मुलगा श्रेयसला फोन करून, बेटा मी तुझ्या आईला संपवलं आहे असं सांगितलं. मुलगा काही बोलणार तेवढ्यात नाफडेनं कॉल कट केला आणि पुन्हा थेट व्हिडिओ कॉल लावला. रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेली त्याची आई त्यानं व्हिडिओ कॉलवर मुलाला दाखवली. काय प्रसंग असेल हा. मुलाचा विश्वास बसत नव्हता, तर दुसरीकडे तो आपल्या डोळ्याने सगळं काही पाहत होता. सत्य स्वीकारावंच लागत होतं. आपली आई रक्ताच्या थारोळ्यात पडली असल्याचं त्याने व्हिडिओ कॉलवरून पाहिलं होतं. काय अवस्था झाली असेल त्या मुलाची. आपल्या घरात काय घडलं असेल याचा त्याला पूर्ण अंदाज आला होता. त्यानं लगेच आपली बहीण आणि एका मित्राला फोन केला.
आणि जी त्याचे आणि त्याच्या वडिलासोबत जी काही चर्चा झाली आणि एकंदर घटनेची माहिती दिली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आईचा मृतदेह पाहिल्यावर श्रेयसने म्हणजे या कृष्णाच्या मुलाने एका मित्रालाही फोन केला. त्याला तत्काळ घरी पाठवलं. तो गेला. त्यानं पहाटे पाच वाजता प्रत्यक्ष जाऊन परिस्थिती पाहिली. तोपर्यंत नाफडे हा गल्लीत मी खून केला, मी खून केला असं ओरडत सुटला होता. आजूबाजूचे लोक त्याच्या आवाजानं जागे झाले. पहाटेची वेळ. हा माणूस असं का ओरडतोय असा प्रश्नही अनेकांना पडला. कारण खून करणारा माणूस एकतर पळून जाईल, तो कधी असा ओरडत सुटणार नाही. त्यामुळं काही वेळ लोकही थोडे आश्चर्यात पाहत राहिले. अखेर काही वेळानं सगळं लक्षात आल्यानंतर लोकांनी पोलिसांना या सगळ्या घटनेची माहिती दिली. मग काय, सव्वा पाच वाजता M I D C CIDCO आणि मुकुंदवाडी ठाण्यातील पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा कृष्णा नाफडे हा आपल्या खोलीतच गुपचूप बसून होता. त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचे काहीही भाव नव्हते. डोळ्यात अश्रूंचा एक थेंब नव्हता. मृतदेह घाटीत नेल्यावर पोलिसांनी हातोडी, रक्ताने माखलेले कपडे, अंथरूण हे सगळं जप्त केलं आणि कृष्णा नाफडेला ताब्यात घेतलं. तोपर्यंत मुलगा श्रेयस हा नाशिकवरून पोहोचलाच होता. अर्थातच पोलिसांनी त्याच्याकडून तक्रार घेतली. त्याच्या तक्रारीवरून त्याचे वडील कृष्णा नाफडे याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मानवी मन हादरून गेलं होतं. काळीज हेलावणारी घटना ऐकून लोक निशब्द झाले होते. निशब्द. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन देखील जरूर दाबा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. लाईक, शेअर आणि कॉमेंट देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत नमस्कार.